मध्य चीनमधील हेनान प्रांतातील शिचुआन गावातील हे हिरवगार ताईझी माउंटन फॉरेस्ट फार्म. हे जंगल या परिसरातील लँजियांको जलाशयातील मातीची धूप होण्यापासून एखाद्या हिरव्या भिंतीप्रमाणे उभं राहू शकलं ते एका वन्यप्रेमी कुटुंबामुळे. चाळीस वर्षांपूर्वी हे जंगल जगातील इतर जंगलांप्रमाणेच एखाद्या माळरानात परावर्तित झालं होतं. कारण अर्थातच मानवाकडून होत असलेली अमर्याद वृक्षतोड. मात्र चेन रॅनफॅन या एकसष्ट वर्षीय फॉरेस्ट रेंजरनं हे जंगल नष्ट होण्यापासून वाचवलं. त्यांनी नेमकं काय केलं ऐकूया त्यांच्याच शब्दांत.
我叫
ताईजी माउंटेन फॉरेस्ट फार्ममधून मी निवृत्त झालेला एक फॉरेस्ट रेंजर आहे. मी इथं एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली काम करायला सुरुवात केली. आज मला इथं हे काम करताना चाळीस वर्ष उलटून गेलीत. आमचं प्रमुख उद्दिष्ट आणि कर्तव्य इथं वृक्षारोपण करणं, जंगलात पेट्रोलिंग करणं आणि अर्थातच जंगल संवर्धन करणं आहे. शिवाय या पर्वतावरील प्रत्येक रोपाला जपणं आणि त्यायोगे डॅन्झियांग जलाशयातील गाळाचा प्रवाह कमी करणं ही आमची कामं आहेत.
丹江水。
हिवाळ्यात जलाशयातील पाणी पातळी कमी झाली की खालचे कातळ वर येतात आणि त्यावेळी त्या पात्रातल्या गाळात चेन आणि त्यांची टीम रोपं लावते. त्यामुळे मातीची धूप रोखता येते. पाऊस वाऱ्यामुळे या जलाशयातील मातीची प्रचंड धूप होत होती. अशात चिनार वृक्षांची लागवड पात्रात करण्यात आली. चिनार वृक्षांमुळे मातीची धूप रोखण्यात मदत होते, त्यामुळे सारी इकोसिस्टीम सुधारते असं चेन यांचं मत आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये शिचुआन परगण्यातील जियानगुआ या शहरातल्या माळरानावर वनीकरण आणि हिरवळीचे प्रयत्न सुरू झाले. त्यानंतर जवळपास चाळीसहून अधिक फॉरेस्ट रेंजर्सनी ताईझी टेकडीवर हे जंगल फुलवण्यासाठी अविरत प्रयत्न केले. जवळपास दोन हजार हेक्टर परिसरात जंगल स्थापित केलं. एकोणीसशे पंच्याहत्तर पूर्वी इथं केवळ तीस टक्के जंगल होतं, आता ते नव्वद टक्क्यांपर्यंत व्यापलं आहे. त्यामुळे डॅन्जियांग जलाशयाजवळचं वाळवंट कमी होण्यास मदत झाली. चाळीस वर्षांपूर्वी पेरलेली बीजं आता उंचच उंच वृक्षांमध्ये परावर्तित झाली आहेत. पूर्वी फॉरेस्ट रेंजर्सना बीजारोपणाचं मुख्य काम होतं आणि आता वाढलेल्या जंगलाचं संवर्धन करणं हे त्यांचं मुख्य काम झालंय. जलाशयाजवळच ताईझी माउंटन फॉरेस्ट फार्म एकूण बावीस चौरस किलोमीटर क्षेत्रावर विखुरला आहे. यात अनेक खडबडीत पायवाटा तयार करण्यात आल्या आहेत. जवळपास सहा कार्यक्षेत्र त्यामुळे जोडली गेलेली आहेत. याच खडबडीत रस्त्यांवरून पर्वतीय गस्त घातली जाते. वनपरिक्षेत्रकर्ते जलाशयाच्या किनारी बोटिंग करून डोंगराच्या पायथ्याशी पोहोचतात आणि खड्डेमय उतारांवर आव्हानात्मक चढाईचा सामना करत तुटलेल्या ट्रॅकसह जंगलातून मार्गक्रमण करतात, पेट्रोलिंग करतात. वर्षानुवर्ष रेंजर्सनी प्रत्येक गस्तीवर वीस किलोमीटरहून अधिक ट्रेकिंग केलेलं आहे.
山上本身是就没那路，外边都 是石头多，特别 是那个下雨以后，山都有泥，很容易搬脚。
पर्वतावर कोणतेही रस्ते नाहीत, ते पूर्णपणे खडकाळ आहेत. पावसाळ्यात patrolling करताना हे रस्ते चिखलमय आणि निसरडे झालेले असतात.
那 树骨 折的，这这这也是常有的。
कधीही अपघात होण्याची इथं शक्यता असते.
आता चेन हे निवृत्त झाले, मात्र तरीही ते सध्या कार्यरत असलेल्या रेंजर्ससह पर्वतीय गस्तीत सहभागी होतात. बीजारोपण ही केवळ पहिली पायरी होती असं ते मानतात. आता वाढलेल्या जंगलाचं संवर्धन करणं ही खरी जोखीम असल्याचं त्यांचं मत आहे, कारण अनेक लाकूड तस्कर या जंगलाची विल्हेवाट लावण्यासाठी डोळे लावून बसलेत असं त्यांचं म्हणणं आहे. चेन हे दोन हजार चोवीसमध्ये निवृत्त झाले आणि त्यांचा मुलगा चेन बोताओ यानं त्यांचा मासेमारी क्षेत्रातला व्यवसाय सोडून फॉरेस्ट रेंजर्सच्या टीममध्ये ते सहभागी झाले. आता त्यांनी जलाशयाबरोबरच हिरव्यागार पर्वताच्या संरक्षणात स्वतःला झोकून दिलंय. चेन बोताओ एवढ्यावरच थांबलेले नाही. जंगल संवर्धनासाठी ते काही नव्या तंत्रज्ञानाचा वापरही अंमलात आणतायत. टीमसाठी त्यांनी पहिला ड्रोन विकत घेतला आणि पर्वतावर आता ड्रोनद्वारे नजर ठेवली जाते. त्याचवेळी जंगलाच्या पुढच्या वाढीसाठीही त्यांनी काही नवनव्या युक्त्या सुरू केल्या आहेत.
比如说，我可以，嗯，
उदाहरणार्थ, मी जंगलापासून एखाद्या जवळच्या ठिकाणी कारनं जाऊ शकतो आणि तिथून ड्रोनच्या माध्यमातून जंगलावर लक्ष ठेवू शकतो. आणि आता हे केवळ अर्ध्या तासातही शक्य आहे. पूर्वी याच गस्तीसाठी पूर्ण दिवस जायचा. आता पुढच्या काळात एकदा का हे नेटवर्क पूर्ण सेट झालं की आम्ही काही ठिकाणी कायमचे मॉनिटरिंग यंत्रणा बसवू शकतो. त्यामुळे हे पेट्रोलिंग अधिक सुलभ आणि अचूक होऊ शकतं. समजा जर जंगलात कुठे आग लागली तर आम्ही लवकरात लवकर पोहोचू शकतो. जंगलाची आगीमुळे होणारी हानी वाचवू शकतो.
能第一时间发现，能第一时间处理。
सध्या ताईझी पर्वतीय क्षेत्रात स्मार्ट पेट्रोलिंग यंत्रणा साकारली जाते. या यंत्रणेद्वारे जंगलाचं पेट्रोलिंग आणि संवर्धन कमी वेळात आणि अचूकपणे करता येईल. एकोणीसशे चाळीसमध्ये चेन यांनी जंगल संवर्धनाचा विडा उचलला होता. आता त्यांची पुढची पिढी आणि नव्या पिढीतले इतरही फॉरेस्ट रेंजर्स नवनव्या तंत्रज्ञानाच्या मदतीनं त्यांचा हा वसा पुढे नेत आहेत. त्यामुळेच आता ताईझीला त्याचं गतवैभव प्राप्त झालंय. Bureau report, N D T V Marathi.